हो घ्या. हा चला. ऑडी कुत्रो ऑडी बाजार करून घेऊन येत्या. आणि वांढरा कवची बंदूक येईल बघा. कसे हो? 200 रुपये काढून झाले.
नाही, आज आज जाऊचा आज.
आणि
आज सगळा फुल अँड फायनल करून टाकू सगळं.
एका दिवसात.
एका दिवसात.
आणि किती किती माणसं असतात तुमची?
तरी 70 एक माणसं असतील, 50, 60, 70, 70 माणसं होतील.
70 एक माणसं यांची म्हणजे पूर्ण एका ठिकाणी राहतात समजा.
हो, एका ठिकाणी चाळीसारखी, मुंबईची चाळी कशी असतात तशी.
सगळेजण एकत्र आम्ही असतो. सगळे खेळ, नाच, गाणी, भजन, एका ठिकाणी आम्ही सगळेजण मस्तपैकी छान छान जेवण करून जेवतो. त्यानंतर इकडे तिकडे आम्ही फिरतो, खेळतो.
हा, 2-3 दिवस रिलॅक्स,
अगदी म्हणजे मजा म्हणजे मजा, म्हणजे अशी म्हणजे 3 दिवस अशी एन्जॉय करतो अगदी की जीवाची अगदी मजा म्हणतात ती तशी आम्ही अगदी छान, अगदी मस्त.
मजा. म्हणजे आपण आजपर्यंत कशी एका फॅमिलीची किंवा थोडक्यात जणांची ट्रिप बघितली, पण संपूर्ण गाव जेव्हा बाहेर जाता आणि मजा करता तो एक अनुभव वेगळा असतो. मित्रांनो, गावपळणीची तारीख झाली आणि अक्षरशः जबरदस्त आनंदाचं वातावरण आमच्या आचरे गावात आहे. आज आहे गुरुवार आणि रविवारचा जो बाजार आहे त्या रविवारच्या बाजारा दिवशीच गाव फुटणार आहे, म्हणजे गाव खाली होणार आहे. त्याच्यामुळे तो बाजार शनिवारी ठेवला आहे, परंतु गुरुवारी जे आहे तो आजचा बाजार जास्त भरण्याची शक्यता आहे. तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आचरा बाजारातील फेरफटका पाहणार आहोत. आचरा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे, म्हणजे जवळपास हा गावपळणीच्या अगोदरचा बाजार असेल, कशा पद्धतीने भरलेला आहे आणि काय काय आले आहे या बाजारात, किती गर्दी आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, सगळ्यात लक्षवेधी म्हणजे आचऱ्याची gavpalan. तारीख डिक्लेअर झाली आणि अक्षरशः सगळे कामाला लागले आणि जवळपास 2019 पासून 5 वर्षांनी 2024 मध्ये ही gavpalan डिक्लेअर झालेली आहे. गावपळण ही आमची अंधश्रद्धा नसून थोडक्यात सांगायचं म्हणजे आजचं हे क्वारंटाईन आणि लॉकडाऊन म्हणजे आमची 100-500 वर्षांपासून आम्ही करत आलेलो ही परंपरा म्हणजे गावपळण आहे. याच्यात संपूर्ण गाव शुद्धीकरण, निर्जंतुकीकरण आणि एक विरंगुळ्याचं साधन निर्माण व्हावं या उद्देशाने ही गावपळण प्रथा चालू झाली असावी असं बरंचसं तज्ज्ञांचं मत असतं. गावपळण सुरू झाले की गावपळणीची तारीख डिक्लेअर झाली की सगळेजण कामाला लागतात. आपापल्या आचऱ्याच्या बाहेर वेशी राहुट्या बांधून लोक राहतात. काही जण पाहुणे पायकांकडेही जातात आणि खूप धमाल असते या 3-4 दिवसांनी. याचे अपडेट तुम्हाला येतच राहतील. आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आचरा बाजार कशा पद्धतीने भरला आहे ते पाहणार आहोत. आपण आलो आहोत विनयकडे आणि आपला मित्र. बघ, आता रविवारी आपलं गाव फुटतं बरोबर, आणि शनिवारी तर बाजार असा, पण आजचो बाजार महत्वाचो
बरोबर. आजचं महत्वाचं म्हणजे शनिवारी लोक जाऊच्या तयारीत असतात, त्याच्यामुळं आजच लोक काय तर हव्या गावपळण देखा घेणार.
गडबडीत असताले आणि बाजार बऱ्यापैकी भरलेलो हा. आणि तर तसा बघितला तर ना काही जण लोक जाऊक गेले होत, म्हणजे मुंबईपासून जे जाणारे आहेत ना ते तयारी करून जाऊक गेले होत. जे इकडे राहणारे असत त्यांच्यासाठी आजचा ह्यो आचरा बाजार असत. चला चला मी आता तिठ्यावरनं खाली जातोय बाजाराच्या दिशेने आणि इकडे तर बऱ्यापैकी गर्दी दिसते आहे. आणि आपले हे लोकल सगळे जे दुकानदार आहेत त्यांनी तर दुकानं उघडली आहेत, परंतु बाजारात बघूया आज कशा पद्धतीने गर्दी आहे ती आणि काय काय आहे ते. भाजीवाल्यांचा बाजार आहे तो इकडनं सुरू होतो. इकडे नारळ, गावठी केळी वगैरे सगळे आहे. आपले झाडू वगैरे आपण इकडे बनवले जातात त्या झाडू. आणि इकडनं जो महत्त्वाचा मेन बाजार आहे तो इकडनं सुरू होतो. जाऊया पुढे पुढे बघूया. पुढे गर्दी दिसते आहे आणि इकडे सगळे गावठी भाजी वगैरे जे आहेत ते सगळे इकडे बसतात, तसेच खाली सुद्धा बसलेले असतात. बघूया. आणि वांढरा कवची बंदूक येईल बघा. कसे हो? 200 रुपये. ते भाजी वगैरे सगळे इकडे असत. पपई, केळी, लिंबू.
होणार आहे.
आणि गावपळणीच्या बाजारासाठी अनाउन्समेंट करतायत. 15 तारखेला बाजार, 15 तारखेला गाव खाली होणार आहे. हे बघा,
व्यापारी बांधवांना आवरावर करता यावी या हेतूने आपली दुकाने 11 पर्यंत चालू ठेवावी असा निर्णय घेण्यात आला आहे.
बघा आपले माणूस इकडे फिरतात अनाउन्समेंट करूसाठी.
तरी प्रत्येक व्यापाऱ्याने आपल्या दुकानावर येणाऱ्या सर्व ग्राहकांना याची सूचना द्यावी. 15 डिसेंबर.
चला आपण आता बँक ऑफ महाराष्ट्राकडनं खाली जाऊया आणि बघूया. आणि सगळ्यांची गडबड, सगळे लगबग चालू आहे आपल्या या आचऱ्याच्या बाजारात. तशी बघितलं तर आचऱ्याची ही सगळ्यात आता मोठी बाजार म्हणजे 2 वार भरणारा बाजार म्हणजे आचऱ्याचा बाजार, गुरुवार आणि रविवार. इकडे ऊसाचा रस कायम बाजारात असतो. आणि इकडे सुद्धा भाजीचं जे दुकान आहेत ती जास्त असतात, भाजीवाले जास्त आहे आणि भाजीवाल्यांच्या इकडे जास्त गर्दी असते. आपल्याला 2-3 दिवसांसाठी लागणारं सामान जे आहे भाजी किंवा इतर बाजार तो आजच्या दिवशी खरेदी करतात. चला चला चला.
बघा इकडे सुद्धा बाजार खूप भरलाय. आणि जाऊया दाजीकडे. चला चला, गडबड गडबड.
5 मिनिटं पूर्वी ऑडी इल्लेलो अंड्यांसाठी माझ्याकडे.
कोण?
ऑडी कुत्रो इल्लेलो तो. बाकी मजेत.
मजेत.
जत्रे केव्हा?
<laughs> होय. तर आता मी येलोय दाजीच्या सलून मध्ये नेहमीप्रमाणे आणि दाजी काम करता इकडे. हे तयारी झाली तुमची?
हो झाली.
झाली?
नाही रे.
<laughs> कधी करूची हा?
आज.
आज जाताला. ए तुम्ही काय असताला?
आणि सीमांबा ह्याच्याकडे ते कमल विला ना, वय आम्ही 60-70 माणसं असतो.
तुम्ही हा तयारी झाली, कपडा बिपडा काढून झाली आणि
नाही, आज आज जाऊचा आज आज सगळा फुल अँड फायनल करून टाकू सगळं एका दिवसात.
एका दिवसात. आणि किती किती माणसं असतात तुमची?
तरी 70 एक माणसं असतली, 50 60 70 70 माणसं होती.
70 एक माणसं ह्यांची, म्हणजे पूर्ण एका ठिकाणी राहतात सगळे.
हो, एका ठिकाणी चाळीसारखी मुंबईची चाळी कशी असतो तसे.
हा हा. आणि सचिन तू
मी कुठावरचो भाऊ.
<laughs> फिरतो अरे. ओके, हो गाडीवर असता त्याच्यामुळे कदाचित लाईनवर असता ना. आणि तुम्ही काय असता?
आम्ही चिंदर खरीवाडी.
चिंदर खरीवाडी. आणि तुमचे माणूस किती असतात?
आमच्या तर आजूबाजूला आम्ही 20-25 जण असतो. गाडी वाडीतून येतात.
20-25 जण तुम्ही. हे बघा 20-25 जण यांचे आणि 60-70 लोक यांची, म्हणजे आचरेकरांची सगळी मित्रमंडळी, फॅमिली हे सगळे.
फॅमिली.
आणि खूप मजा असते या गावपळणीच्या निमित्तानं. आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तयारी कितपत झाली ते म्हटलं जरा विचारूया. दाजी काम चालू आहे. इकडे दाजीच्या बाजूला ना आचरेकरांचं मसाल्याचं दुकान आहे आणि आपण इकडे आलो. हो झाली तयारी झाली पळणीची? होय का? अजून काय कुठंच मारूची होता आणि नेमाच काढला असणार काय गेला.
नाही नाही नाही, गेलो. शिमेर गेलो हो.
आणि किती जण असताला?
तरी जवळजवळ 100च्या वर.
आणि काय म्हणतं तुमचा अनुभव कसा gavpalan? तुम्ही हयच असताच की खंय मुंबई मुंबई जाता?
नाही, केव्हा तरी मग काहीतरी एका एका मुंबईत जातो, पण आम्ही जास्तीत जास्त हयच असतो.
मग ती मजा काय असता एका जरा दोन शब्दात?
शिम्यात एकदम म्हणजे खुश, म्हणजे सगळेजण एकत्र आम्ही असतो. सगळे एक खेळ, नाच, गाणी, भजन, एका ठिकाणी आम्ही सगळेजण मस्तपैकी छान छान जेवण करून जेवतो. त्यानंतर इकडे तिकडे आम्ही फिरतो, खेळतो.
हा, 2-3 दिवस रिलॅक्स
अगदी म्हणजे मजा म्हणजे मजा, म्हणजे अशी म्हणजे 3 दिवस अशी एन्जॉय करतो अगदी की जीवाची अगदी मजा म्हणतात ती तशी आम्ही अगदी छान, अगदी मस्त.
मजा. म्हणजे आपण आजपर्यंत कशी एका फॅमिलीची किंवा थोडक्यात जणांची ट्रिप बघितली, पण संपूर्ण गाव जेव्हा बाहेर जाता आणि मजा करता तो एक अनुभव वेगळाच असतो.
हो हो. आणि आमचं कसं बाळगोपाळ मंडळ आम्ही असतो, त्यामुळं एका ठिकाणी सगळेजण असतो. त्यामुळे आमचे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात ते आम्ही अगदी उत्तरोत्तर आम्ही चालूच असतात.
हा
आज आता काल आम्ही आता वैभववाडी गेलेलो, एवढं सुंदर कार्यक्रम झालो. आम्ही पहाटे 4 वाजता इथं.
हा
एवढं सुंदर कार्यक्रम झालो, मस्त म्हणजे मस्त.
मग थंय पण मजाच करताला येतालय मी भाऊ, म्हणजे शूटसाठी येतालय ते अनुभव तुमचे घेऊसाठी.
हो हो, या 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 या.
भारी बघा, एकेकाचे अनुभव भारी भारी. जाऊया आता खाली, आता खाली जाऊया. इकडे सुद्धा भाजीची दुकाने जास्त आहेत. खाली जे असतात ते गावठी जे गोष्टी असतात, वस्तू असतात ते. आणि नेहमीप्रमाणे आपलं फळावालो. हे बघा
या 60 द्या मॅडम, घ्या दोन्ही करा. हे 50 द्या. या.
कशी किलो केळी?
किलो नाही रे बाबा, डझन.
खाशील तू होशील म्हणा.
हा, खाशील तर उष्ण तर घराघरा जाशील.
फुल टाइमपास असतात. हे बघा इकडे बघा सगळे भाजी. मी अभिच्या दुकानात, म्हणजे अभिजित सावंत, आणि आपला जो मागचा व्हिडिओ केलेला तो यांच्या पप्पांचा होता. म्हणजे इन डिटेलमध्ये आपले gavpalan कशासाठी होते, का होते, किती दिवसांसाठी होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिकडे आहेत. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर इकडे आय बटनवरती मिळेल. तू खंय जातले चिन्ह गाव आहे गावपण?
मी मुंबईला राहतो, बाकी सगळे आमची चिंदरला असतात.
चिंदरला. मग तुझे सगळे पण हेच गेले काय खंय बाहेर?
हो हो, नाही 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 नाही, चिंदरला.
आणि झोपडी बिपडी काढून नाही राहत?
नाही नाही नाही, आम्ही ते पूर्वी मांजरेकरांच्या, आता पडवळांच्या राहायचो, मग मांजरेकरांच्या. आता ते मावशी आहे माझी चिंदरला, तिथे राहतो.
ओके भारी. आणि तू मुंबईत जाताला?
हो, मी मुंबईला.
आणि आता आपण इकडनं खाली जाऊया बाजारात. चला पुन्हा आता खाली बाजारात. इकडे सगळी भाजी.
ऑरेंज घ्या, गोड ऑरेंज घ्या,
या भाजी घ्या, टमाटे 20 रुपये घ्या, भाजी टमाटे 20 रुपये घ्या, भाजी.
ऑरेंज, ऑरेंज, ऑरेंज.
ते का काय म्हणतात ना? कणगे कणगे कसे ते वाटे? 100 रुपये वाटे ते 50. ओके चला, धावती भेट निखिलची. आणि जाऊया पुढे. ए तू काय जाऊचो?
चिंद्रात झोपडेत रावाचा नदीच्या पायलाडी तिकडे कार्य नाही.
म्हणजे ती मजा सगळे कार्य आहेत ना, आम्ही येतालय असतालय.
हा मस्त तीन रात्री मी आणि परेश दोघ जण.
आणि किती जण आहात? दोघ जण. हे आपले मित्र उदय बापर्डेकर पुढारी.
तुमच्यान चल.
आणि हे आमचे काका सातेरी जनरल स्टोअर्स. खंय जावचा?
देवबाग
असला नाही उपयोग.
पर्यटक मध्ये जाऊया.
तुम्ही खो खरोखर बघा जाताला हो. भारी. लोक खंय खंय जातात ते बघा, आपले पाहुणे पळय मुंबई आणि आपल्या पाहुणे सोयऱ्यांकडे सगळ्यांकडे जातात. आणि ही गावपाण्याची मजा जी असता ती खरी लुटतात ते कोण माहिती हा. हे झोपडीकडून त्यांच्यातच मजा असते.
पहिले झाड पण
हो आता नाही आकडे, आता त्याकडे चिंदर बिंदर साईडचे खूप या करतात.
म्हणून पाट्यात मस्त.
हो जातालय, बघूया. आता खाली जाऊया जरा आणि अनाउन्समेंट करण्यासाठी इकडे पुन्हा गाडी फिरते आहे 15 तारखेची. चला, हा एक आपला मित्र असा. हे खंय जाताला, खंय पळतालास, पळतालास खंय? चिंद्रा म्हणजे दाजी बिजी वांगडा ते सगळं ग्रुप आहे का?
होय.
ओके चला आता इकडनं खाली काय ह्या बाजार जास्त नाही. आणि मासे मार्केट दाखवलं तर आज असा गुरुवार मार्गशीर्ष मधलं, त्याच्यामुळे बाजार मच्छीचा बाजार तेवढं नसतालो. आज आपण वरती आणि व्हिडिओ बाजार फिरता फिरता आपले मित्र आणि फॅमिली मेंबर पांगे दिनार पांगे भेटले आणि खूप छान.
दिनार पांगे. आणि हा
तुम्ही आलात कधी?
आणि हा
हो पांगे, तुम्ही आलात कधी?
मी काल आलो.
काल आलात, बरे आहात ना मागे? आणि या दादांची कमेंट आपल्या कायम व्हिडिओवर असते, खूप छान वाटलं. किती दिवस मग?
रविवारपर्यंत गावापर्यंत.
रविवार पर्यंत. आणि यांचा एक कुत्रा आहे बघा, याचं नाव काय?
हा Audi.
Audi. Audi.
हा आणि
आणि हे जे हे आहे ना, हे ते घेऊन फिरतोय बाजाराला आलाय.
बाजारात बाजार घेऊन आलाय. हा चला पकड. हा चला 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 ये पकड. हो घ्या.
हा चला, ऑडी कुत्रो, ऑडी बाजार करून घेऊन येते.
आता पुरुषाई माते की जय बोलणार हो. पुरुषाई माते, पुरुषाई माते की जय जय. पुरुषाई माते की जय.
भारी भारी.
चला.
नमस्कार.
काय म्हणतात?
खंय पळाचा?
आम्ही ऑलरेडी त्यामुळे आता आमच्याकडे सगळे,
हो काका, काय आला
खंय
त्यामुळे आम्ही आज जरा खुश असो की पुलाच्या पलीकडे
हो काका,
खंय असं कारण थंय असताला असताला मी येतालय.
काय हो चला.
नाही काय
ओके चला. पुढे ना महादेव चालता, महादेवा विचारूया खंय जातो तो. हे महादेव, तयारी झाली? खंय जावताला?
सासूरवाडी.
खंय जावता? मुंबई? खंय? कचऱ्यात जावता. ओके भारी. कचऱ्यात जाताला नित्य बरोबर पळणीसाठी खास. चला आता आपण तिठ्यावरती जाऊया. चला आता मी आलोय तिठ्यावरती आणि ही जी लाईन आहे रिक्षावाल्यांची, ही आपली बंदर लाईन आहे. सगळे इकडे रिक्षावाले बंदर लाईनचे बाजारा दिवशी आणि इतर दिवशी खूप गर्दी असते. आणि लालपरी चालली आहे. तर जाऊया तिठ्यावरती. आणि समोरून जो येणारा रोड आहे आपल्या समोरून, तो कणकवलीवरून येतो. लेफ्ट साईड देवगड आणि राईट साईड मालवण. अशा पद्धतीचे हा आपला सगळ्यात फेमस आचरे गावचा तिठा. खंय पळाचा? पळाचा खंय?
आम्ही पळतो मुंबईक.
येण्याप्रमाणे मुंबई खूप अरे
मुंबई. मुंबई.
मी मुंबईला दिवाणच जाऊ ना.
हा भारी.
गंमत गंमत.
कोण कोण काही काही जातात ते बघा. हे बघा, हे आमच्याकडचे मुंबई ब्लॅकने
तिकीट नाही गावली हं? हा. ब्लॅक नाही नाही तर घुसान जावचा.
फुलच गाडी आहे, गाडी फुलच बघा किती एक मोठी आचऱ्याची gavpalan.
एक डबो स्पेशल डबो आता सोडून चालू आहे.
बाजार फिरून झाला, आपण आलो आनंदाच्या हॉटेलमध्ये, आनंद भुवनमध्ये. राणे यांचं हॉटेल आहे आणि इकडे हे प्रदीप परब आहेत आपले मित्र. गेल्या वर्षीचे गावपळणी जे आपण शूट केलं ते त्यांच्याकडे गेलेलो. चिंदरची गावपळण होते. इकडे भजी काढतात बघा.
आज 22 वर्ष भजी काढतोय त्याच्याजवळ मी 22 वर्ष संपून 23 वर्ष लागलाय.
हा, आणि आता परत मुंबईत गेले आणि आता परत सुटी आहे चिंदरच्या ह्याच्यात.
त्याच्यासाठी खास आलो आहे. प्रसिद्ध भजी म्हणून ओळखली जाणारी आनंद भुवन, हा गोल भजी, आनंद भुवन हॉटेल आचरा.
गोल भजी, गोल भजी. हे बघा गोल भजी बघा अशी बनवली. आणि इकडे आचरा तिठ्यावरती आपल्या मित्राचं भाजीचं दुकान आहे. इकडे आलात तर भाजी वगैरे फ्रेश असते, फळं वगैरे मिळतात इकडे. गावकर अँड गावकर ब्रदर्स, आचरा तिठा. हा देवगडवरून रोड येतो, हा कणकवलीवरून बरोबर इकडे त्यांचं दुकान आहे. चला छानपैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचरा बाजार बघितला. ॲक्च्युली शनिवारी भरणार आहे, पण शनिवारी जास्त तो गाव खाली झालेला असेल, त्याच्यामुळे म्हटलं आज गुरुवारच्या बाजाराचा तुम्हाला एक फेरफटका मारूया. आणि खूप छान पद्धतीने बाजार भरलेला होता आणि खूप धमाल आली. बऱ्याच जणांचे अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करता आले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.